की जय भवानी. आपण रायगडावरती आला छत्रपती शिवरायांच्या दरबारात, ज्या ठिकाणी आपल्या राजांचा रायगडावरती राज्याभिषेक झाला ती ही जागा आहे दरबार. छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाची तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला रायगडावर महाराजांचा राजवाड्या या दरबारात महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि राजांच्या राज्याभिषेकाच्या दरबारात सहा हजार लोक उपस्थित होती. सहा हजार लोकातून लाईट, माईक, लाऊडस्पीकर काही सिस्टीम नव्हतं. राज सिंहासनावरून बोलायचे, प्रजेपर्यंत आवाज ऐकायला जायचा आणि याच प्रजेतून कोणी बोलेल राजांपर्यंत आवाज ऐकायला जायचा. यालाच एको सिस्टीम, साऊंड सिस्टीम बोलायचे, प्रतिध्वनीचा आवाज. त्यावेळेचा दरबार पूर्ण पॅक बंद होता, पण आज दरबार एवढं ओपन असून सुद्धा कुठल्याही कोपऱ्यातून बोललं, कागद जर पडला तर तो आवाज राजांच्या सिंहासनापर्यंत पोहोचतो. या जाग्यावर आपल्या राजांचं बत्तीस मणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन इथं होतं. एक मण म्हटलं तर चाळीस किलो, बत्तीस मण म्हणजे बाराशे ऐंशी किलोच्या वजनाचं महाराजांचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन या रायगडावर या जागेवरती होतं.
बाराशे ऐंशी किलो सोनं.
एक मण म्हटलं तर चाळीस किलो, बत्तीस मण म्हणजे बाराशे ऐंशी किलोचं होतं. औरंगजेबचे सरदार जुल्फिकार खान यांचं टोपण होतं इतिगत खान. त्या इतिगत खानाने सिंहासन तोडफोड करून घेऊन गेले. या ठिकाणी छत्र बसवलं. मेघडंबरी एकोणीसशे पंच्याऐंशी ला भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते या मेघडंबरीची स्थापना करण्यात आली. आतली राजांची मूर्ती आता बसवले. सहा जून दोन हजार नऊ मध्ये राजांचे वारसदार कोल्हापूरमध्ये युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या राजांच्या राजगादीवरती सहाशे किलोची मूर्ती बसवली. आणि समोरची उंच इमारत बघा, हा नगारखान्याचा गेट आहे. नगारखान्यावरती इथे नगारे समई चौकडे बांधले की गडाचे दरवाजे बंद व्हायचे. गडाचा बुलंद गड आहे, महादरवाजा पायऱ्याने चढून येताना लागतो. शिवरायांच्या राज्याभिषेक राजे देवदेवतांना विसरले नव्हते. महाराज जगदीश्वराचं आई भवानी माते दर्शन घेऊन महाराज याच नगारखान्यातून राजे दरबारात आले. अख्खा दरबार एकाच वेळी उठून राजांना मुजरा केला. महाराजांनी मुजरा घेतला आणि राज त्या सिंहासनाच्या चार पायऱ्या खाली जाऊन राजे उभे होते. राजांचं अंतःकरण भरून आलं. राजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण होतं की ज्या लोकांच्या जीवावर आज एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं केलंय, निर्माण केलं, हे जीवाभावाचे लोक राजांना दरबारात आनंदाच्या सोहळ्यात दिसत नव्हते. राजे बोलतात की पहिली पायरी चढतो स्वराज्याची, दुसरी पायरी चढतो तानाजी मालुसरे, तिसरी पायरी चढतो बाजी प्रभू देशपांडे, चौथी पायरी म्हणजे प्रतापराव गुजर मोरारबाई देशपांडे. महाराज असंख्य वीरांची नावं घेत घेत राजा बत्तीस मणाच्या सिंहासनावर राजे अरुणमान झाले. महाराजांच्या अंगावर एक सुवर्ण छत्र पकडलं, एक हजार सोन्याच्या मोहरा उधळण झाल्या, फुलांचा वर्षाव झाला. त्या दरबारात एक ललकारी झाली, ती शेवटी सर्वांनी जय बोलायचे.
म्हणतात महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा योगीराज पुण्यश्लोक श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
या ठिकाणी आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला. या दरबार साईडला खडक राहिले. राज्याभिषेक तारीख जवळ आली. महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना सांगितलं, राज्याभिषेक झाला की हा दगड आपण काढून घेऊ. राज्याभिषेकानंतर अकरा ते बारा दिवशी आपल्या आऊसाहेबांचं निधन पाचाडगाव झालं. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. काही कारणास्तव दरबारला कडक तसंच राहिले. काही इतिहासकारांची तज्ञांची मते आहेत, या दरबार जो आवाज ऐकायला मिळतो तो इको सिस्टीम ध्वनी चमत्कार तो हिरोजी इंदुलकरांनी एवढा मोठा दरबारात खडक ठेवला. हा कारण काय, तर हा एको पॉइंट साठी ठेवलेला आहे. या नगारखान्याच्या बाहेर महाराजांनी येणाऱ्या लोकांच्या स्वागताला दोन हत्ती आणि दोन घोडे सजवले होते. महाराजांच्या राज्याभिषेकाला रायगडावर इंग्रजांचं वकील आले होते. त्यांचं नाव होतं हेनरी ऑक्झेंडर. हे गडावरती चढून येताना इंग्रजाच्या वकिलाची दमछाक झाली आणि त्या इंग्रजाच्या वकिलाने रायगडावरती येऊन जेव्हा हत्ती पाहिले तर तो पहिला प्रश्न पडला की गडावर दोन पायाचा माणूस येऊ शकत नाही, राजांनी किल्ल्यावरती हत्ती कसे आणले? त्यांनी त्यांचा तो प्रश्न त्यांच्या डेली डायरीत लिहून ठेवला. इंग्रजाला शेवटपर्यंत उत्तर मिळालं नाही, पण त्यांच्या त्या प्रश्नाचं उत्तर आताचे अभ्यासकर इतिहासकार रायगडाचे यांनी उत्तर दिले. म्हणतात आपले राजे हुशार होते, ग्रेट होते. रायगडावरती त्या काळात महाराजांनी हत्ती आणले होते ना, हत्तीची छोटी लहान पिल्ल पालखीमध्ये बसून रायगडावर आणलं आणि त्यांचं ते रायगडावरती पालन पोषण केलं. म्हणजे एक हत्तीची वाढ तीन ते चार वर्षात पूर्ण होते. रायगड किल्ला उभा करण्यासाठी बांधण्यासाठी चौदा वर्ष लागली होती. आता उंच इमारत नगारखाना, नगारखान्यातून पुढे जाणार महाराजांची मूर्ती होळीचा माळ बघून समाधी मंदिराच्या दर्शनाला एक किलोमीटर तिथून पुढे जायचंय. तर येताना दर्शन घेताय का आता घेताय सर?